पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंतजी परिचारक मोठे मालक यांना चतुर्थ पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. अभिवादक श्री समाधान महादेव अवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. प्रशांत आराध्ये, ujani update. Ujani धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारं जे पाणी होतं ते आता पूर्ण म्हणजे बंद करण्यात आलेलं आहे. केवळ वीज निर्मितीकरता म्हणून 1600 क्युसेकनं विसर्ग सुरू ठेवण्यात आलेला आहे नदीच्या पात्रामध्ये. अन्य योजनांमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 4000 क्युसेक इतकीच आहे. मात्र उजनी धरणातून सीनामाडा दहिगाव योजना असेल, भीमा सीना जोड कालवा असेल किंवा मुख्य कालवा यामध्ये पाणी सोडलं जातं आहे. यासह पॉवर हाऊसमध्ये सुद्धा पाणी सोडलं जात आहे पॉवर वीज निर्मितीकरता म्हणून. आणि हे जे पाणी आहे हे येणारी आवक यापेक्षा सोडणारं पाणी जास्त आहे आणि त्यामुळे उजनी धरण हे आता 100%कडे आपली वाटचाल करत होतं, म्हणजे 102% झालं होतं. ॲक्च्युली ते पावसाळ्यामध्ये जेव्हा मागून पाऊस भरपूर होता घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये, तेव्हा जी आवक होती तेव्हा उजनी धरण हे 107%पर्यंत भरलं होतं. मात्र पूर नियंत्रणाकरता म्हणून यातनं पाणी सोडलं गेलेलं आहे आणि आता हे धरण 102% इतकं भरलेलं आहे. आणि हे पाहता आता उजनीतून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. केवळ वीज निर्मितीकरता 1500 क्युसेकचा विसर्ग सुरू ठेवण्यात आला आहे. आज सकाळी 9 वाजेपर्यंत 5000 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात होतं. उजनी धरणातलं एकूण पाणीसाठा 118.30 TMC, त्या उपयुक्त पाणी 54.65 TMC इतकं आहे. आज 20 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरणावर आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.